तुला मी सरळ सांगतो, तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हराम खोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे 400 ते 500 पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले. तुला जर मराठ्याचे काही असत असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्तात असशील ना, ते देवेंद्र फडणवीसने काय केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचं तो का
वडिलांना फोन करायला लावा म्हणा, मी सांगतो त्यांना. तेजसला भेटा म्हणा जाऊन.
भंगार सगळ्या दुनियाचं. तू माया पोरायचे वाटोळे झाले, तुला काय होतंय?
परतूरचं आहे का त्यांचं? परतूरचं आहे का?
हे पोरग आलाय आता कुठे रे ते?
लोणीकर साहेबांना फोन लावला लोणीकर साहेबांना भेटा म्हणा जाऊन.
चल इकडे, इथे प्रमाणपत्र तू, चल ये इकडं. लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखव ना श्राद्ध घाल.
नाही तर मग नाही का काय करा, मग मला फोन नंबर दे म्हणा.
हा, असं काम असतं. तुझ्यासारखे थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीसचे. चल दाखव, चल घे इकडं.
जरांगे पाटलाचा करून
बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपणे, मराठ्याचं गुकवर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग आहे, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा यो, परभणीचा ह्यो.